शेतकरी मित्रांनो, तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपल्या मोटरला स्टार्टर चांगल्यात चांगलं कोणतं लावावे. तर बघू शकता इकडं हे जे स्टार्टर आहे बघू शकता, इथं आपण एकदम म्हणजे लो क्वालिटीचा आहे. इथे आपण याला 5ची मोटर चालवतो, या स्टार्टरवरती आपल्याला 5ची मोटर चालवतो आपण आरामशीर बघू शकता. तर याला काही प्रॉब्लेम येत नाही. जर आपल्याला मोठी मोटर चालवायची असेल 7.5ची 10ची, तर आपल्याला चांगले हेवी क्वालिटीचं स्टार्टर लागेल. तर बघू शकता हे स्टार्टर जर आपण 10च्या मोटरवर जर हे स्टार्टर वापरलं तर हे स्टार्टर चालणार नाही शेतकरी मित्रांनो. बघू शकता 10च्या मोटरला हे चालेल, पण लगेच काही दिवसांनी लगेच हे खराब होऊन जाईल. तर मी तुम्हाला आता हे बघू शकता हे 5च्या मोटर स्टार्टर आहे. तर आता मी तुम्हाला 7.5च्या मोटरचं स्टार्टर दाखवतो शेतकरी मित्रांनो, बघू शकता. तर हे आहे आपलं 7.5च्या मोटरचं स्टार्टर, बघू शकता. पहा इकडं एकदम LT कंपनीचं आहे. पहा बघू शकता MU2चं एकदम ब्रँड आहे, सगळं अटॅचेस पण LTचंच आहे, एकदम खटाखट टकाटकमध्ये उचलते बघू शकता. तर आता हे झालं आपलं 7.5 HPचं स्टार्टर. तर आता आपण तुम्हाला 10 HPचं स्टार्टर सांगतो. तर आपल्याला काही कोण्या कंपनीचा प्रचार वगैरे काही नाही करायचा शेतकरी मित्रांनो, फक्त मी तुम्हाला दाखवतो की चांगल्या कंपनीचं स्टार्टर तुम्ही वापरा, जेणेकरून आपल्या मोटरला वगैरे काही प्रॉब्लेम येणार नाही. तर हे बघू शकता मोठा जो हुक आहे हे आहे आपला 10 HPचा. हे पहा, हे जे आपण 10 HPसाठी स्टार्टर यूज केलेलं आहे हे एकदम हेवी क्वालिटीचं आहे. वरती बघू शकता इथं ॲम्पियर वगैरे दाखवते आपलं, ॲम्पियर किती घेते स्टार्टर काय बघू शकता. पहा ॲम्पियरचा काटा वगैरे सर्व काही दिलेलं आहे. तर MU LT LKचं आहे हे पण MUG10H या ही याचा मॉडेल नंबर आहे. तर बघू शकता मी तुम्हाला आता ओपन करून दाखवतो आतमधून. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, पहा एकदम ब्रँड असं स्टार्टर आहे, MU2चंच आहे हे पण हे जरा चांगल्या क्वालिटीमध्ये मीटर वगैरे याला सर्व काही एकदम व्यवस्थितपणे दिलेलं आहे. तर हे आपण 10च्या मोटरसाठी टेक्समोची मोटर आहे, त्यासाठी आपण हे स्टार्टर यूज करत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही म्हणजे वेगवेगळ्या मोटरसाठी चांगले चांगले स्टार्टर यूज करू शकता. तर तुम्ही जर तुम्हाला जर हा तुमची जर जास्त हेडची मोटर असेल समजा जास्त हॉर्स पॉवरची, तर तुम्ही चांगल्या क्वालिटीचं स्टार्टर इथं यूज करा. पहा बघू शकता इथं पण आपलं MU2चंच आहे, म्हणजे इकडं 10 HP आहे, तिकडं 7.5, तिकडं 5, अशा प्रकारे आपण मोटारी जोडलेले आहेत. तर हे पहा इकडं बघू शकता स्टार्टर पण मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. हे पहा हे पण सेम आहे, सेम टू सेम स्टार्टर आहे, पण काय आहे माहिती आहे का, हे क्वालिटीमध्ये थोडा डिफरन्स असतो, क्वालिटीमध्ये डिफरन्स असतो, वायरिंग वगैरे एकदम ब्रँड असं असतं, बघू शकता पहा. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो तुम्ही पण HPनुसार स्टार्टर वापरू शकता. जर तुम्ही 10च्या मोटर जर एकदम साधा स्टार्टर लावसाल तर तुमचं स्टार्टर जळून जाईल आणि मोटरला पण प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे तुम्ही चांगले स्टार्टर वापरा. तर व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.